न्यूज जनजागृती साध्यम हक्काचे लोकमाध्यम समूहाच्या अशोक लेलँडचे अधिकृत सेल्स व सर्व्हिस पॉईंट म्हणून अयांश ऑटोमोबाईल्स हे अत्याधुनिक शोरूम जळगावात सुरू झाले आहे तुतारीच्या निनादात मान्यवरांचे स्वागत करण्यात आले महाराष्ट्राची लाडकी अभिनेत्री सोनाली कुलकर्णी हिच्या उपस्थितीत जळगावमध्ये अशोक लेलँडच्या अयांश ऑटोमोबाईल्स या नवीन लाईट कमर्शियल व्हेकल्स शोरूमचे गुरुवारी भव्य उद्घाटन झाले अभिनेत्री सोनाली कुलकर्णी अशोक लेलँड ले लिमिटेडचे एल सी व्ही प्रमुख विप्लव शाह आमदार सुरेश भोळे जिल्हा परिषदेचे माजी सदस्य प्रताप पाटील आणि सुनील मंत्री यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते जळगाव शहरात नव्याने उभारलेल्या अयांशच्या माध्यमातून जळगावकरांना उत्कृष्ट वाहन सेवा मिळेल असा विश्वास अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांनी व्यक्त केला अशोक लेलँडची ले वाहने अत्यंत विश्वासू आणि मजबूत असल्याचेही त्यांनी नमूद केले सगळ्यात आधी जळगावकरांना खूप मनापासून शुभेच्छा अभिनंदन आणि सगळ्यांसाठी खुश खबर आहे की अशोक लेलँड ऑटोमो यांचं नवीन लाईट मोटर व्हेकल लाईट कमर्शियल व्हेकल याच शोरूमचं उद्घाटन आता पार पडलेलं आहे आणि खूप आनंदाची बाब आहे की इतक्या वर्षांच विश्वासाचं आणि जळगावच्या जवळच्या लोकांचं नातं असलेले मंत्री ग्रुप सुनीलजी मंत्री आणि यश मंत्री जवळ मध्ये बघा इतका मोठा परिवार दिसतो आहे असा मंत्री ग्रुप आपल्या सगळ्यांसमोर आज एक नवीन शोरूम घेऊन आलेला आहे मला सांगताना खूप आनंद होतो की अशोक लेसेनचे सगळे व्हेकल्स जर पण पाहिले तर प्रत्येक ठिकाणी म्हणजे स्कूल बस असू देत कमर्शियल बसेस असू देत किंवा आर्मीचे जितके सगळे सोल्जर्स साठी कमर्शियल जे व्हेकल्स लागतात बॉर्डर वरती असू दे मगाशी विप्लवजींनी सांगितलं मला तेव्हाच पहिल्यांदा असं लक्षात आलं की मायनस फिफ्टी डिग्रीज टू प्लस फिफ्टी डिग्रीज अशा सगळ्या वातावरणामध्ये आपल्या सगळ्या आर्मीच्या आणि डिफेन्सच्या सोल्जर्सना या गाड्या त्यांचा त्यांच्यासाठी अत्यंत महत्वाचा एक हेल्पलाईन पाईपलाईन किंवा तुम्ही जे काही म्हणाल इट्स अ बिग सोर्स ऑफ आर ट्रान्सपोर्ट सिस्टम आणि त्याच्यानंतर आता अनेक वेगवेगळ्या कॅटेगरीजमध्ये आपल्यासाठी जळगाव असेल आणि आताच आम्ही सकाळी येथील नवीन शोरूम उद्घाटन करून आलेलो हो। आहोत मला खूप आनंद होतो कलाकार म्हणून अशा वेगवेगळ्या ब्रँड्सशी जोडलं गेल्याचं आणि अशोक लेलँडचं इतक्या वर्षांचं नातं आहे आपल्या देशामध्ये नाही तर देशाच्या बाहेर देखील आता मी बिप्लॉजी आणि सुनीलजी मंत्री आणि यश यांनाही विनंती करेन की जळगावकरांना थोडक्यात माहिती द्यावी की यश मेरा नमस्कार तो आज जलगांव और जैसे सोनाली जी ने बताया सुबह धूले में यश जो हमारे यंग एनर्जेटिक डीलर पार्टनर बने हैं अयांश ऑटोमोबाइल्स अपनी यहाँ से अशोक लेलैंड के परिवार में जुड़ रहा है ताकि हमारे साथ मिल वो कस्टमर्स को हम अब यहाँ से प्रोवाइड करें और सर्विस दें यहाँ जब हम खड़े हैं ये अयांश ऑटोमोबाइल्स का मेन फैसिलिटी है जलगाँव का शोरूम है अक्रॉस द रोड एक बहुत ही बड़ा वर्कशॉप बहुत ही शानदार वर्कशॉप भी उन्होंने क्रिएट किया है वैसे ही में भी फैसिलिटी है आगे जाके नंदुरबार काफी अन्य जगह पे ये अपनी फैसिलिटीज खोल रहे हैं गाड़ी की खरीद फाइनेंस इंश्योरेंस ये सब यहाँ से प्रोवाइड किया जाएगा और सर्विस जो बहुत ही महत्वपूर्ण है गाड़ी तो फिर भी हम सात दिन में खरीद लेते हैं गाड़ी चलती है बारह से पंद्रह साल तो सर्विस हम हमेशा जब ढूंढते हमारे साथ बिजनेस कौन जुड़ेगा अब देखते यंग डायनामिक एनर्जेटिक डीलर्स हैं जो हमारे साथ देश की सेवा में बढ़ेंगे स्मॉल और लाइट कमर्शियल व्हीकल का जो हमारा बिजनेस है पांच मुख्य पॉपुलर गाड़ियां है हमारी दोस्त बड़ा दोस्त पार्टनर ट्रक मित्र स्कूल बस और लेटेस्ट हमारी गाड़ी आई है वो साथी करके है और इसमें पांच खूबियां हैं जो सारे कस्टमर्स को गाड़ियों के साथ मिलेगी सबसे पहले कमाई हर कोई गाड़ी खरीदता है कमर्शियल व्हीकल कमाई करने के लिए माइलेज में हमारी गाड़िया अव्वल नंबर पे है तकरीबन पांच साल में डेढ़ से पौने दो लाख खाली फ्यूल का खर्चा हमारी गाड़ियों में कम आता है बाकी गाड़ियों के कंपैरिजन में कंफर्ट में बहुत आगे है बड़ा केबिन है एसी दिया है गाड़ी में पावर स्टीयरिंग है सेंट्रल लॉकिंग है बिल्कुल कार जैसा फीलिंग है क्योंकि हम ये मानते हैं कि हमारे जो ग्राहक है वो आठ से बारह घंटे गाड़ी में बिताते हैं तो उनका दूसरा घर है और वो दूसरे घर की फीलिंग गाड़ी में लाना बहुत ही महत्वपूर्ण है अफकोर्स सेफ्टी एक्सपीरियंस जो सेल्स और सर्विस में मिलता है उस पर हम बहुत ध्यान देते हैं और हम उम्मीद करते हैं कि अयश ऑटोमोब यश सुनील जी इनके साथ मिल के जलगांव दूल्हे नंदूरबार चालीसगांव और आसपास के सारे कस्टमर्स को हम अव्वल दर्जे की सेल्स और सर्विस की सुविधाएं उपलब्ध कराएं और हम उम्मीद करते हैं कि हम आपली प्रॉमिस पे खरे उतरे थँक्यू आज मंत्री परिवाराने अयांश ऑटोमोबाईल तसेच आदित्य फार्म असेल धुळ्याचे ऑटोमोबाईल असेल तसंच त्यांच्या परिवाराशी जोडलेला जाकडे परिवारही असेल म्हणजे एक ऑटोमोबाईल क्षेत्रात जोडलेला सगळा परिवार या ठिकाणी जळगाव परिसरात आणि जळगाव शहरात आणि जिल्ह्यात इथेच नाही तर मध्ये सुद्धा आमच्या यशचं नाव या ठिकाणी आहे एक यंग म्हणून एक पडण्याची ताकद त्याचा स्पीड जो आहे तो यंग म्हणून चांगल्या प्रकारे तो ग्रीप घेतोय आणि त्याच्या पाठीशी आदरणीय सुनील दादांचा आशीर्वाद आणि नेहमी त्याचा सपोर्ट असतो आई वडिलांचा आशीर्वाद त्याच्या सोबत आहे आणि आज त्यांनी सोनाली ताई यांना या ठिकाणी आणलं जळगावकर उत्सुक होते आणि त्यांच्या आपण रील्स आणि त्यांच्या ज्या बाईट्स या ठिकाणी आलेल्या होत्या मी येते मध्ये त्याच्यानुसार प्रचार प्रसारही चांगल्या प्रकारे झाला आहे त्यामुळे या अयांश ऑटोमोबाईलला मोबाईलला भरभराटीच बाकी येईल कारण मराठी सेलिब्रिटी आल्यामुळे कुठेतरी मराठी माणसाला या ठिकाणी आपण पुढे करतोय याचा आम्हाला गर्व आहे अभिमान आहे आज अशोक लिहॅंड आयान्स ऑटो मोबाईल एन सी व्ही लाईट कमर्शियल व्हेकल या डीलरशिपचं इनॉग्रेशन जळगाव इथे झालेलं आहे आणि जळगाव धुळे नंदुरबार या तीन जिल्ह्यासाठी आम्हाला डिस्ट्रीब्युशनशी भेटालेली आहे लाईट कमर्शियल मध्ये साथी ही गाडी आज आपण जळगाव जिल्ह्यात आणलेली आहे आणि याच्यामध्ये आपल्यासोबत आज एनसीबी चे हेड आमचे विप्लव शाह सर आदरणीय प्रतापराव दादा आणि सोनाली कुलकर्णी मॅडम आणि आमदार बाजू मामा फोडे साहेब हे सर्व आलेले आहे यांनी माझ्या विनंतीला मान देऊन हे सर्वांनी यांच्या शेड्यूल मध्ये वेळ काढून माझ्यासाठी आले हे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे आणि आता माझी जबाबदारी डबल वाढलेली आहे तेवढ्या लोकांनी माझ्यावर भरोसा जतवलेला आहे तर आता मला जे कस्टमर सॅटिस्फॅक्शन ज्याच्यावर कंपनी काम करते त्याच्यावर मला स्वतःला वर फार करून मी कंपनी आणि आपल्या कस्टमरला सेटिस्फाईड करेल हीच माझी अपेक्षा गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर व्हिजिट करा